यातून काय दाखवायचंय बाळा तुला?
अ, मॅडम, मला सांगायचं आहे की झाडे लावा, झाडे जगवा आणि अ,
हो, पण हे लिहून नाही तर तुझ्या हे कृतीतनं दिसलं पाहिजे ना.
हं.
हे लिहून काय कुणीही सांगेल ग. एक झाड काढलं, बाजूला झाडे लावा झाडे जगवा असं लिहिलं म्हणजे यातून काय संदेश दिला जात नाही ना. निदान स्पर्धेसाठी जास्तीचा आणि चांगला विचार करायला हवा ना.
बरोबर.
लिहून काय कुणीही सांगेल. दहावीच्या मुलीने काय सुंदर रांगोळ्या काढल्यात बघ.
हो.
स्त्री भ्रूण हत्या, महिला अत्याचार, प्रदूषण अशा कितीतरी चांगल्या विषयावर छान छान रांगोळ्या काढल्यात आणि तुम्ही अजून झाडावरच अडकून बसलाय. पुढच्या वेळी जास्तीचा आणि चांगला विचार करा.
केवढा बाळ, रडू नकोस अगं. बाळा, तू खरंच खूप छान प्रयत्न केलास.
त्यांना आवडली नाही माझी रांगोळी.
अगं मग काय झालं? तुला तू येत होतं ते समजा केलंस ना. आता कुणाला आवडती, कुणाला नाही आवडत.
हं. तुला तर काय बरंच वाटलं असेल ना?
मला तुझ्यागत नको समजूस, मला खरंच वाईट वाटले. आणि तुझ्या जागी दुसरं कोण बी असतं ना तरी बी मला वाईटच वाटलं असतं.